गीतेमध्ये सांगितले आहे की जो ज्ञानी असतो त्याला समजावता येते, जो अज्ञानी असतो त्यालाही समजावता येते, पण जो अभिमानी असतो त्याला कोणीही समजावू शकत नाही, त्याला फक्त वेळच समजावू शकते. जीवनात सुखी राहण्यासाठी दोन शक्तींची गरज असते, एक सहनशक्ती आणि दुसरी समजशक्ती. तुम्ही तुमचे शब्द कितीही समजूतदारपणे बोला, पण ऐकणारा त्याच्या क्षमतेनुसार आणि मनस्थितीनुसारच त्याचा अर्थ काढतो. जर गेलेला काळ तुम्हाला त्रास देत असेल तर हेच योग्य वेळ आहे त्या काळाला श्रद्धांजली देण्याची. आग आपणच लावतो, जीवनालाही आणि प्रेतालाही. या जगात मनुष्य हाच एकमेव प्राणी आहे ज्याचं विष त्याच्या शब्दांमध्ये असतं. जो माणूस सतत दुःखाचं रडगाणं गात असतो त्याच्या दारात उभं सुख बाहेरूनच परत जातं. जर प्रत्येक सकाळी झोपेतून उठल्यानंतर तुमच्याकडे एखादा ध्येय नसेल ज्यासाठी तुम्ही उत्साही आहात, तर तुम्ही जगत नाही, फक्त जगणं ओढत आहात. मनुष्याच्या मेंदूत दोन घोडे धावत असतात, एक नकारात्मक आणि दुसरा सकारात्मक. जिंकणार तोच ज्याला तुम्ही जास्त खुराक देता. जीवनातला सगळा वाद हा इच्छांचा आहे. ना कुणाला कमी हवं असतं, ना कुणाला जास्त कमी हवं असतं. चूक त्याच्याकडूनच होते जो मेहनतीने काम करतो. निकम्यांची जिंदगी दुसऱ्यांचा वाईटपणा शोधण्यातच संपते. कुणाच्याही आजच्या परिस्थितीवरून त्याच्या भविष्याची टवाळी करू नका, कारण वेळ इतकी सामर्थ्यवान आहे की ती हळूहळू कोळशालाही हिरा बनवते. मनुष्य एक दुकान आहे आणि त्याची जीभ हे त्याचं कुलूप. कुलूप उघडलं की कळतं की दुकान सोन्याचं आहे की कोळशाचं. जेव्हा जीवन हसवतं तेव्हा समजा चांगल्या कर्मांचं फळ मिळतंय आणि जेव्हा जीवन रडवतं तेव्हा समजा चांगली कर्म करण्याची वेळ आली आहे. जसं बंदुकीतून सुटलेली गोळी हे जाणत नाही की ती कुणाचा अंत करेल, तसंच रागात तोंडातून निघालेलं वाक्य हे जाणत नाही की ते कोणता संबंध संपवेल. राग नेहमी मूर्खपणाने सुरू होतो आणि पश्चातापावरच संपतो. रुसलेल्याला मनवणं हेच जीवन आहे. दुसऱ्यांना हसवणं हेच जीवन आहे. कोणी जिंकून आनंदी झालं यात काही खास नाही, पण सगळं हरवूनही हसणं हेच खरं जीवन आहे. खूप आश्चर्यजनक दृश्य आहे या विचित्र जगाचा. लोक खूप काही साठवण्यात गुंतले आहेत, फक्त रिकाम्या हाताने जाण्यासाठी.